मोदी पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारणार आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये ते आपला पदभार स्वीकारतील. मोदी सरकारच्या तिसऱ्या पर्वाला आता सुरुवात झालेली आहे आणि कालच मोदी यांचा शपथविधी सोहळा सुद्धा पार पडला आणि आपण पाहतोय आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे मोदी पंतप्रधान पदाचा कार्यभार अगदी थोड्याच वेळामध्ये स्वीकारणार आहेत आणि त्यांच्या या तिसऱ्या पर्वाला आता सुरुवात होईल. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, खाते वाटप आज नेमकं कधी होणार आहे?
श्वेता, आजच खातेवाटप होणं अपेक्षित आहे, कारण ज्या पद्धतीनं रात्री सगळ्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्यानंतर रात्री खरं तर उशिरा हे खातेवाटप दरवेळेप्रमाणे जाहीर होत असतं. मात्र ज्या नऊ देशांचे प्रमुख आलेले होते त्या देशांच्या प्रमुखांसाठी राष्ट्रपतींनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यामुळे उशीर झाला होता, त्यामुळे खातेवाटप जाहीर झाले नाही. त्यामुळे आजच हे खातेवाटप जाहीर होईल. सायंकाळी पाच वाजता खरं तर कॅबिनेटची बैठक आहे, कदाचित त्याचपूर्वी हे खातेवाटप जाहीर होऊ शकतं. थोड्याच वेळामध्ये पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा शपथ घेतलेले नरेंद्र मोदी आपला कार्यभार स्वीकारतील आणि त्यानंतर सायंकाळी होणाऱ्या या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सगळे नवनिर्वाचित जे कॅबिनेट मंत्री आहेत, तीस कॅबिनेट मंत्र्यांनी आणि पाच स्वतंत्र प्रभार असणाऱ्या मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे, ते सगळे या बैठकीमध्ये येणार. त्यामुळे कोणत्या नेत्याला कोणतं मंत्रिपद मिळतं, कोणत्या मंत्र्याला नेमकं कोणतं खाते मिळतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित,
श्वेता.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल.